मित्रांनो, JNPT रोडवरचे खड्डे बघा. हा खड्डा बघा, इथं किती मोठा खड्डा आहे. हे बघा, इकडे खडी वगैरे आणून ठेवलेले. माहिती नाही यांना कामाचा कधी मुहूर्त बघायला मिळतोय, पण खूप डेंजर खड्डे आहेत. हे बघा, गाड्या कशा इकडून तिकडून सापासारख्या फिरतायत नुसत्या. आणि अशाच खड्ड्यांमुळे आपल्या एका 24 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला यार काल खड्ड्यामध्ये पडून, रविवारी संध्याकाळी. आणि हे बघा, समोर तुम्हाला दिसत असतील तर इकडे ना पोलीस पण उभे राहिलेले आहेत फाईन बिन मारायसाठी.
हा बघ किती मोठा खड्डा.
हे बघा, हा आपला नॅशनल हायवे JNPTचा तो हायवे. हा बाहेर गाड्या पण इकडे बघा कशा थांबतात. मला वाटतं हे स्विमिंग पूल झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, हा एक खड्डा आहे बघा हायवेवरती. अजून असे बरेचसे प्रमाणात ना खड्डे आहेत हायवेवरती, पण हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर आता हे खड्डे भरण्यात आलेले दिसतात. आणि तरी पण या ठिकाणी जर बघाल तर हा केवढा मोठा खड्डा आहे आणि हा रात्रीच्या वेळेला काय दिसणार आहे. मित्रांनो, एक खड्डे बघा, हा JNPT highway आपला. आणि हे बघा गाडी बघा, गाडी बघा, हे खड्डे बघा, याच ठिकाणी ना हा नांदगावचा ब्रिज आहे. नांदगाव इकडे या साईडला नांदगाव आहे बघा, समोर आपलं कमान पण दिसते, आई नंदादेवी प्रवेशद्वार नावाची, ठीक आहे. आणि इथे ना एक ॲक्सिडेंट झाला आहे, एक पोरगी मेली 24 वर्षाची, 24 वर्षाची एक पोरगी मेली आहे. आणि तरी देखील हे खड्डे मुजवलेले नाही आहेत. आत्ता दिवसा ह्या दिसतात तुम्हाला गाड्या बघायला भेटतात, गाड्या कशा सगळ्या इथपर्यंत येत आहेत आणि पलीकडच्या साईडला टर्न मारायचा प्रयत्न करतायत. हे बघा, हे बघा, आता हा कंटेनर बघा, तो तिकडून सरळ आलेला आहे, परत तो त्या साईडला गाडी मारल तो. आता तो अचानक इकडे खड्डे दिसल्यामुळे पलीकडे गाडी मारली बघा त्यांनी तिकडे पलीकडे. आता पाठीमागच्या न येणाऱ्याला काय समजणार आहे, तेव्हा पलीकडून त्याच्या पलीकडचा ट्रक आहे तो, बघितलं तिकडे ट्रकने एक क्रॉस गाडी गेली. आता ही गाडी इथून अचानक तिकडे टर्न घेतली, पलीकडच्या ट्रकवाल्याला काय कळणार आहे. हे बघा, हा आपला 348 नॅशनल हायवे JNPT ला जाणारा. आता या गाड्या तिथपर्यंत येत आहेत, तिथनं अचानक त्या साईडला टर्न मारतात बघा. तिथपर्यंत गाडी इथपर्यंत येते, इथनं अचानक पलीकडच्या साईडला टर्न मारते. हा JNPT highway इकडून आपल्या मुंबई साईडला जातो आणि हा उरणला जातोय. तुम्हाला मी रस्ता दाखवतो, हे बघा, हे रस्ते बघा. हा रस्ता बघा, तुम्हाला दिसताना छोटा दिसत असेल, परंतु हा बाईकवाल्यांसाठी किती डेंजर रस्ता आहे. आणि पलीकडचा पूर्ण रस्ता आता इकडे खडे आणून ठेवलेले, अजून कुठल्याही प्रकारचं काम नाही झालं. आता हा ट्रक बघा, आता तो परत इकडे येईल, गाडी घालेल तो, आणि त्याच्या पाठीमागची गाडी तिकडे बघा. आता दिवसा दिसतंय, रात्री काय दिसणार आहे ह्या गोष्टी इथं समजणार आहेत. आता पलीकडच्या साईडला ज्या गाड्या गेल्यात त्या परत इकडे गाड्या घालतील आणि लेफ्टनं ह्या साईडनं ज्या गाड्या येणार आहेत ना, हे बघा.